नमस्कार, औरंगाबाद न्यूज जालनामध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्या समोर आहे रिअल स्टार ज्युनियर लक्ष्या दादा धर्मराज होलिये. आज यांनी अभिनेत्याची भूमिका साकारलेली आहे. एक लड़की और उसका फोन अशी एक शॉर्ट फिल्म बनवलेली आहे. तर सर, मला सांगा, काय सांगाल आपण एक लड़की और उसका फोन अशी शॉर्ट फिल्म केलेली आहे?
दादा नमस्कार. मी ज्युनियर लक्ष्या, लाडका लक्ष्या. आज फार छान वाटते मी जालन्यामध्ये आलो आणि ही आम्ही शॉर्ट फिल्म जी केलेली आहे, एक समाज प्रबोधनपर आम्ही केलेली आहे आणि याच्यातनं एक महिलांसाठी आपण खूप सुंदर असा संदेश देणार आहोत. फक्त महिलांसाठी नव्हे तर आपले जेवढे तरुण वर्ग असतील किंवा आपले जेवढे समजदार जे युवक असतात किंवा जागरूक नागरिक असतात त्यांच्याबद्दल सांगता येईल की तेही हे छोटंसं काम आहे जे करू शकतात आणि आपण समाजसेवा म्हणून का होत नाही किंवा मुलींचं, स्त्रियांचं रक्षण या माध्यमातूनही करू शकतो. त्यासाठी भांडणं करणंच गरजेचं नाही आहे स्त्री रक्षण करण्याकरिता. तर याच्यातनं आपण छोटंसं ते संदेश देत आहोत, हे आपल्याला पाहायला मिळेल. आज छान वाटलं की आज आमचं या पोस्टरचं लॉन्चिंग झालेलं आहे जालन्यामध्ये. आपले जे माजी आमदार साहेब आहे अरविंद अण्णा चव्हाण साहेब यांच्या ऑफिसवर झालं. त्यांचे सगळे सहकारी मित्र अण्णासाहेब चित्तेकर असतील, मिर्झा अनवर बेग असतील, शिवचरण बालराज असतील, रमेशजी मुळे असतील, दिनकरजी दराळे, सिद्धू दादा शिंदे, प्रदीपजी दिव्यवीर, विजय जाधव दादा या सर्वांनी आज पोस्टर लॉन्चिंगसाठी आम्हाला मदत केली. आणि मला छान वाटतंय की समाज रक्षणासाठी हे सर्वजण आज आमच्यासोबत आले, पुढाकार घेतला की चला तुमच्या शॉर्ट फिल्मला आम्हीही शुभेच्छा देतो, कारण त्यांनाही ती शॉर्ट फिल्म आवडली आणि त्यांनाही कळालं की या माध्यमातून आपण काहीतरी समाजसेवा करू शकतात. तसे ते समाजसेवेसाठी धावपळ करतच असतात. माझ्यासोबत या शॉर्ट फिल्ममध्ये माझी को स्टार आहे ज्योती बोर्डे आणि याचे डायरेक्टर प्रोड्युसर जे आहे ते दीपक दादा नाडे आणि मार्गदर्शन जे आहे आम्हाला सूरजदादा ठाकूरनं केलेलं आहे. तसेच आमच्या सर्व टीममधून सतीश पाटोळे हे पण आम्हाला सपोर्ट केलेला आहे. मी सर्व टीमचा आभार व्यक्त करतो आणि तुमच्याही न्यूज चॅनलचं जालना शहर औरंगाबाद न्यूज यांचंही मी ऋणी आहे की तुम्ही माझ्या शॉर्ट फिल्मसाठी किंवा या समाज सेवेला तुम्ही एक हातभार लावताय.
तर सर, मला सांगा, आपणास काय वाटलं हे फिल्म करण्यासाठी, भूमिका साकारण्यासाठी असं काय वाटलं की आपल्याला ही शॉर्ट फिल्म करावी लागली?
शॉर्ट फिल्म करण्याचा उद्देश म्हणजे जेव्हा दीपकदा नाडेने मला ही स्क्रिप्ट सांगितली तेव्हा मला फार आवडली की यार मी आता माझ्या कामात बिझी असतो, पण समाजसेवा करण्याचं माझ्या मागं एक ध्येय आहे, उद्देश आहे, पण ते मला करायला वेळ मिळत नाही. त्या शॉर्ट फिल्मच्या माध्यमातून एक खूप सुंदर असा संदेश जाणार आहे, सर्व महिलांना आवडेल, तुम्हालाही आवडेल. तर ते करणं जेव्हा कळालं की असं करायचं आहे शॉर्ट फिल्म, मला फार आवडलं की मी समाजसेवा करू शकतो या माध्यमातून, म्हणून मी ही शॉर्ट फिल्म केली.
तर ताई, मला सांगा, आपण ही शॉर्ट फिल्मची भूमिका केलेली आहे, आपल्याला काय वाटतं या भूमिकेबद्दल?
मला एवढंच वाटतंय की आज जो समाज आहे, जो स्त्रियांना जो मान देतो, म्हणजे आज काही स्त्रिया आहे की चांगल्या घराण्यातल्या मुलीला लोक खूप नाव ठेवत आहे. आणि जे म्हणजे याच्यामध्ये असं सांगायचं आहे मला की चांगल्या घराण्यातली मुली जर त्या वाईट नसल्या तरी त्यांना वाईट ठरवण्याचं काम हे बाहेरची मुलं ठेवतात. म्हणजे त्याच्यामध्ये कमस कम अर्धे 100%मधून 70% मुलं आहे ना मुलींना छेडतात. आणि याचा मार्ग, याच्या पाठीमागचा उद्देश म्हणजे काय आहे माहिती आहे का? स्त्रियांना.
तर ताई आपल्याला सांगत होत्या की स्त्रियांसाठी, समाजासाठी ही शॉर्ट फिल्म मी केलेली आहे आणि आज आपल्यासोबत अण्णासाहेब चितेकर आहे. आज आपण त्यांची सुद्धा भेट घेणार आहोत. साहेब, आपल्याला काय वाटलं असं की ही शॉर्ट फिल्म लोकांनी बघावी?
खऱ्या अर्थानं आज समाजामध्ये ज्या मुली आहेत आणि ज्या मुली काही समाजासाठी करण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्याकडे जो बघण्याचा दृष्टिकोन आहे तरुण मंडळीचा, तो अतिशय वाईट आहे. आणि यालाच काहीतरी आपलं कुठंतरी चांगला दाखवण्याचा प्रयत्न, एक लड़की और उसका फोन, म्हणजे एखाद्या उदाहरणार्थ एखाद्या मुलाकडे का एखाद्या मुलीचा नंबर गेला की तो तो वेगळा समजतो, काहीतरी समजतो. आणि हे न समजण्याचं हे त्यांनी वाईट असं काही समजू नये म्हणून यांनी जे शॉर्ट फिल्म केली, याला सर्वप्रथम मी आमचे माजी आमदार अरविंदरावजी चव्हाण साहेब यांच्या वतीनं शुभेच्छा देतो, आमच्याही वतीनं शुभेच्छा देतो. आज आमच्यासोबत आमचे DPTCचे मेंबर मिर्झा अनवर बेग साहेब आहेत, रमेशजी मुळे आहेत, आमचे बाडरा साहेब आहेत, दराडे साहेब आहेत, आमचे विजू भाऊ जाधव आहेत आणि सर्व टीम आमचे ठाकूर, आमच्या सर्व टीमच्या वतीनं या शॉर्ट फिल्मला मनापासून शुभेच्छा देतो. आणि सर्वांना जे तरुण आहेत, तरुणी आहेत, यांना विनंती करतो की यांनी ही शॉर्ट फिल्म बघून आपल्या मनाचं परिवर्तन करावं, एवढंच या ठिकाणी सांगतो.
फिल्म डायरेक्शनमध्ये आलेले आपले सागर ठाकूर यांचे सुद्धा आपण मनोगत घेणार आहोत. तर
शुक्रिया भी कर लो.
सागर ठाकूर साहेब, मला सांगा की एक चांगली शॉर्ट फिल्म केलेली आहे, तर आपली या शॉर्ट फिल्ममध्ये काय प्रतिक्रिया आहे?
सर्वात प्रथम तर मी आमचे दीपकजी नाडे सहकारी आहेत, त्यांनी जे हे कन्सेप्ट केलेली आहे की एक लडकी और एक फोन असा एक कन्सेप्ट आहे, ज्यामध्ये समाजामध्ये जे लोक आहेत ते कधीही स्त्रीला स्त्रीला कोणत्याही वाईट नजरेनं पाहतात, त्यांचं काहीतरी प्रेमामध्ये काही अडचण झाल्यास त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. तर अशा गोष्टी झाल्या नाही पाहिजे. अशी एक कन्सेप्ट ही आहे की याच्यामध्ये काही चांगलेही लोक दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की चांगले लोक आहे, जिथं वाईट आहे तिथं चांगलं पण आहे आणि आपण समाजाला काहीतरी देणं आहे. त्यानिमित्त आमचे जे मित्र आहे दीपकजी नाडे यांनी ही कन्सेप्ट तयार करण्यासाठी माझ्याकडून थोडीशी हेल्प मागितली, मदत मागितली. तर मला काहीतरी वाटलं या कन्सेप्टमधून समाजाला काही प्रबोधन होईल, काही संदेश जाईल. तर मी आमचे सहकारी जे आमचे सिनियर आहे, मिर्झा अनवर साहेब आहे, अजून आमचे
सर, मला सांगा, एक लड़की और उसका फोन या शॉर्ट फिल्म मूवीची सध्या आपण चर्चेत आहे आणि ही मूवी सध्या येणार आहे, तर आपण काय सांगाल अभिनेते आणि अभिनेत्रीला आणि त्यांच्या टीमला?
एक लड़की और उसका फोन ही film, short film editor director Deepak Nade आणि त्यांचे लेखक रविराज नाड यांनीही तयार केलेली आहे. आणि यातून एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न त्यांनी जाणीवपूर्वक केलेला आहे की मुलींचे फोन अनावधानानं कुठंतरी बाहेर जातात आणि टपोरी पोरं त्याचा फायदा घेऊन त्यांना फोन करतात आणि त्यातून आलेलं फ्रस्ट्रेशन, तिच्या गेलेल्या लाईफमधल्या नोकरीच्या संधी, या सगळ्या गोष्टीवरती आणि मग कधीकधी मुली ह्या आत्महत्येपर्यंत प्रवृत्त होतात किंवा ब्लॅकमेल करून मग चुकीच्या मार्गालाही जातात. आणि म्हणून हा एक विदारक सत्य आजच्या समाजातलं दीपकजी नाडे यांनी अचूक हेरलं आणि त्यांनी हा उपक्रम समाज जागृती व्हावं, मुलीमध्ये चांगले संदेश जावा यासाठी त्यांनी ही फिल्म छोटी का होईना अतिशय चांगली उद्बोधक फिल्म त्यांनी तयार केलेली आहे आणि त्याला ज्योती बोर्डे यांनी अतिशय समर्पकपणे अभिनयातून साथ दिलेली आहे. यामुळं निश्चित पद्धतीनं या आपल्या भागातील असणाऱ्या कलाकारांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि या फिल्मच्या माध्यमातून. आणि आता मी तर ते नाडे सरांचं पाहिलं की रवी बोर्डे, लक्ष्मीकांतजी बोर्डे यांची हुबेहूब प्रतिकृती असं म्हणता येईल, इथपर्यंत त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांच्यामध्ये खूप मोठा चांगला कलाकार लपलेला आहे. निश्चित पद्धतीने या सगळ्या गोष्टीला मी दीपकजी नाडे असतील, रविराजजी असतील आणि ज्योती बोर्डे असतील या टीमला, धर्मराज हुलिये असतील, या सगळ्यांनाच.
ॲक्टर.
आणि या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांची ही फिल्म निश्चित पद्धतीनं समाज उद्बोधक राहील आणि समाजाला मार्गदर्शन करीत राहील, एवढं मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
तर मित्रांनो, आपण ही शॉर्ट फिल्म आहे, आवर्जून पाहावी ही शॉर्ट फिल्म. Aurangabad news जिल्हा प्रतिनिधी देवचंद सावरेसह युवराज कुरील, औरंगाबाद न्यूज, जालना.